जयदेव धावना कडवईकरांचा साज राजा आणि मथुर पळतोय. ए मथुर, मथुर आणि राजा आहे, काय पळतोय काय बघा, वेग बघा, प्रत्येक मैदानावर गुलाल मिळाला. आतल्या वासराचा नादच करायचा नाही. शेपटा वर झाला की पळण्याची गती बघा. घे, घे मथुरला वळून. आला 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 राजा मथुर आला. धामनाकांचा घरचा साज आला.
अठरा अठरा झिरो नऊ.
अठरा झिरो नऊ. जयदेव दादा सुटताना थोडासा सर्व लोककलेचा उच्चांक मोडलाय. गर्दी पाहावी तर शेतकऱ्यांच्या खेळाला. ऋतिक रुपेश जुळे आंबव.
चौकी तयार का?
चला, सुंदर आणि सुखी पळतोय.
अरे वा वा, अरे चला जाऊ द्या.
आंबवच्या मैदानावर गेले अनेक दिवस सराव करणारा, कसरत करणारा, कसब दाखवणारा हा जॅकी.
अरे वा वा वा,
वा वा, काय करंट चाललाय. पहिली जोडी सुसाट जाताना आपण पाहतोय. सुंदर.
एकोणीस बासष्ट.
एकोणीस बासष्ट. जरा टाळ्या वाजवूया पहिल्या जोडीसाठी.
अरे वा
मध्ये सोन्या आणि पुष्पा. बाहेर नको नेऊ, अंकित आत घे, अंकित आत घे.
वा वा वा, आला आला.
हा ड्रायव्हर जबरदस्त आहे, ज्यानं दोन तीन मैदानावर सलग एक नंबरचा गुलाल घेतला. आंबेडगावच्या मैदानावर एक नंबर, त्यानंतर संघर्ष मित्र मंडळ कडवईच्या मैदानावर एक नंबर. अंकित वेग वाढव.
वीस पॉईंट सदतीस.
सोन्या आणि चतुर
वा, अरे वा वा, चल चल.
मस्त स्पीड घेतलाय.
अरे वा,
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. कडा कडा नको, घे रॅलिंगला घासून. टायमिंग करी करा, कमी करायचा असेल तर रॅलिंगला घासून आला पाहिजे.
येऊ दे येऊ दे.
मस्त नवीन जोडी आपण चांगला पळवण्याचा प्रयत्न आहे.
वा वा, नको नको, बस बस.
जोडी बाद होते. चल वाघजाई प्रसन्न वाघजन. हा हा हा, नवोदित जाकी आणि नवखी जोडी आहे.
वा वा,
नादच करायचं नाही.
हा जॉकी पण नवीनच आहे.
जर्सी बैल बघा कसा पळतोय. बाहेरचा पण काही कमी नाही. यानं कसून सराव केलाय. कसं चाललाय बघा. चल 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 दादा, वेग वाढव. वेग वाढायला पाहिजे, गतिमान लावायला नको. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. चल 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 चल. अतिशय सुंदर जाताना आपण पाहतोय. वा,
एकवीस पॉईंट शहाण्णव.
एकवीस शहाण्णव. शंकर मुंबई एक्सप्रेस कसा पळतोय बघा.
या बैलाची तयारी बघा, त्या बैलाचा बैलाचा रंग झाला बघा. आणि त्याही पेक्षा हा, हा, हा. पुन्हा अंतिम टप्प्यात आहे. नादच करायचं नाही, काही जोडी पळाली जबरदस्त.
अठरा झिरो सहा, अठरा झिरो सहा.
अथक परिश्रम घेणारा कटप्पा आहे आज या ठिकाणी आपण पाहतोय. सागर दादाचा कटप्पा. चाल चाल जाऊ दे, जिगरच्या जोडीला कटप्पा, कटप्पाला वाढव. कटप्पा ऐकत नाही बघा कसा खर्डीकरांचा कटप्पा पळतोय जिगरच्या जोडीने, अप्रतिम पळतोय. जबरदस्त दृश्य वाटतंय या ठिकाणी. बघूया अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. उजव्या बाजूनं बेलोटेलचा पिंट्या मास्टर. ए, पक्ष पक्ष आणि पिंट्या पळतोय. पिंट्याचा वेग बघा, पक्षा त्याही पेक्षा दुगण्या पावरने पळतोय. आणि पळवणारा सुद्धा तेवढाच किमिया करणारा रामू घुमडे. त्याचा रामूचा वेग बघायला पाहिजे. नादच करायचा नाही या जोडीचा. काय वेग लागलाय, लय भन्नाट, लय झक्कास.
मी म्हटलं ना सतरा पॉईंट एक्क्याण्णव.
हा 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 सुटायला थोडासा वेळ. काय नवीन जॅकी घडले पाहिजे. हे मैदान सुंदर आहे. जाऊ दे बाबा, जाऊ दे पुढं, सावकाश जाऊ दे, बिंदास नाही, माजरायची नाही.
जाऊ दे जाऊ दे, चल चल, वेग वाढव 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 वाढव.
नौका आहे पण चांगलं आहे, खरंच भविष्य ज्याचं उज्ज्वल आहे, चांगल्या जोडी पळवण्याचा प्रयत्न त्याचा निश्चित आहे.
चोवीस पॉईंट पंचावन्न. मी म्हटलं ना, आताच म्हटलं होतं चोवीस पॉईंट पंचावन्न.
पंचावन्न.
जीवन.
चल जाऊ दे अंकित, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
हा चल,
वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
अरे वा वा वा, चल वाढव वाढव
वा वा, सुंदर पळालाय, सुंदर पळालाय अंकित, धडपडू नको, चल वेग वाढव. शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी आहे, गतिमान जोडी व्हायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे.
वाढव वाढव वाढव, चल.
सुंदर जोडी पळते.
वीस पॉईंट पन्नास.
वीस पन्नास. अरे बाबानू, सुट्टी झालीच नाही चांगली. तुम्ही मोजकी माणसं आलात, येण्याची जत्रा कारभारी सत्रा केलत नाही, पण इथं बैल जोरात जायला पाहिजे. चल चल चल, चल, आकाश वाढव, वाढव. आकाश वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. चाल हे आत घे, आत घे, आता स्पीड वाढव.
वाढव वाढव.
जबरदस्त पळतोय, पण कडक कडक गेली, बरीच गोट कडा गोटन गेली, त्याच्यामुळे उशीर होणार.
पंचवीस पॉईंट दहा, पंचवीस दहा.
हे बाबूराव, चाल देवा, जाऊ दे पुढे.
चल जाऊ दे.
जबरदस्त जोडी पळवतोय. देवा गुरवकडे सुद्धा क्षमता आहे, देवा गुरवकडे पॉवर आहे. कुठं राहिला कोपऱ्यात?
अरे भेटीत कशाला कशाला ऐनाच्या झाडात गेला, येऊ दे सरळ कर. पळव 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 पळव, जोरात पळव. आज पळायला तयार नाही. जोडी बाद होते. जोडी बाद. समोरच्या एक हजार रुपयाचं बक्षीस दिलंय. मी दादाला विनंती करतो, प्लीज आपल्या शुभ हस्ते हिंद केसरी वेगाचा ड्रायव्हर गुलाल किंग रामूदादाला हे बक्षीस सुपूर्द करावं.
चाल चाल, वाढव वाढव.
पुन्हा एकदा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय तुरळकरांचा मोऱ्या म्हणजे रणवीर ओंकार गाणेकरांचा मोऱ्या आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा स्पीड मास्टर ओंकार वेग वाढायला पाहिजे. मोरा का कमी पडला, मोरा का कमी पडला, वाढव वाढव त्याला. वा, अंतिम टप्प्यातली जोडी आहे. जरा वेळ सांगा सुनील दादा.
एवढी भाग आहे.
जोडी बाद आहे. अक्षय प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न अंबव. अंबवकरांचा पोपट आणि वादळ येतोय. हा भाईजे साहेब जजगात सुरेश दादा भाईजे साऊंड मास्टर कुठे निघाले? इथं बट्टा फिरवायला आहे, तुम्ही इकडे येऊ नका. साऊंड कडे जाऊ द्या सरळ. बाळ्या दादा तिकडेच नाही. काय नाही झाला, गेलं पुढे. साऊंडला जेवढा आवाज असतो ना मित्रांनो, मी अनेक कार्यक्रमामध्ये बाळ्यादादांचं कौतुक करतो. ऑर्केस्ट्रा असू द्या, नमन असू द्या, भजन असू द्या, कीर्तन असू द्या, आंबोगावचा हा अवलीय कलाकार आहे. आणि त्याच्या हातामध्ये जादू आहे, पण आता जोडी सुद्धा बाहेर येत नाही.
हो, आणतोय आणतोय तो आणणार.
आणणार
शेवटचा नंबर तरी घेणार.
बाळ्यादादाला नाही. चला, पुढची जोडी तयार असेल. या कार्यक्रमासाठी आपण पाहतोय तुरळचे विभाग प्रमुख आणि तुरळगावचे माजी सरपंच सन्माननीय अरविंद जाधव साहेबांकडून पाचशे रुपयाची महादेणगी आलेली आहे. आयोजकांच्या वतीने जाधव साहेबांचा मनपूर्वक पुनश्च एकदा हार्दिक आभार.
अरे वा वा,
म्हटलं सूरज दादा चमकणार मित्रांनो. एकदा जोडी निघाली, जोडी सुटली, जबरदस्त सुटली.
चाल चाल चाल. अरे वा, चाल चाल.
आकाश जाधव या जोडीचा जॅकी आहे. डांगरी जबरदस्त आहे, जोडी चांगली आहे. कोंबीकरांचा साथ पडतोय. काळा कमी पडला, काळा कमी पडला, वाढव त्याला, वाढव, वाढव, वाढव. आता वाढव, जोरात वाढव आणि जोरात पडव.
अरे वा वा,
अंतिम टप्प्यातली जोडी आहे, सुपर जोडी पडते.
वीस पॉईंट नव्वद.
वीस नव्वद कमी खातील पण पहिल्यांदा मात्र भरपेट देतील मित्रांनो. असा शेतकरी बांधव मुन्ना घेऊन येतोय. पुन्हा एकदा पांढऱ्या दादा मदतीला येतोय. शिस्तीची जोडी. शंकर आणि आज मुन्ना स्पीड वाढायला पाहिजे.
चाल चाल चाल, पुन्हा वाढव वाढव वाढव.
तू विक्रम केलायस.
तो विक्रम अबाधित राहिला पाहिजे. काय शंकर पळतोय बघा. चल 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 चल, वाढव वाढव शंकर वाढव. सोन्या आणि शंकर पळतोय. शेवटची जबरदस्त जोडी पळताना या ठिकाणी आपण पाहतोय शंकर आणि सोन्या. पुन्हा गुरव पळतोय जोडी.
वीस पॉईंट त्र्याहत्तर.
परत पुन्हा या ठिकाणी मला वाटतं अमोल गुरव मदतीला येतोय, नंद्या दादा मदतीला येतात आणि रोहित हिरवाळचा सुपुत्र. हो ए पिंट्या, पिंट्याला तुफान या रोहितनं अनेक विक्रम केले. चल, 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 तुफानला वाढव, पिंट्याला वाढव. जबरदस्त धावणारा हा रोहित, ज्याला लांब टाक्या संबोधलं जातं या क्षेत्रामध्ये कमालीची कामगिरी करणारा रोहित हिरवाळचा सुपुत्र काय कामगिरी करतोय जबरदस्त.
सतरा पॉईंट एक्क्याऐंशी.
सतरा एक्क्याऐंशी सर्व. हे राणा, राणा आणि शंकर पळतोय जबरदस्त, स्वतःचा साथ पळतोय तो आकाश तिथून. काय स्पीड लागलाय मित्रांनो. वा, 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 वा. जबरदस्त हाणतोय जोडी. नयनरम्य देखावा, जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी अतिशय सुंदर.
वा वा, वाढव वाढव. काय तो जर्सी बघा.
हिराणी राजा पळतोय, हे फळेंचा साज पळतोय, बघूया. हा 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 जर्सी जबरदस्त पळतोय, जबरदस्त पळतोय. वाढव वाढव त्याला वाढव.
वाढव. एकोणीस पॉईंट सत्तावीस.
एकोणीस सत्तावीस शाबाश. हे राजा या कसा पळतोय म्हातारा राजा, जबरदस्त या ठिकाणी वेग लागलाय. काय घडलं काय घडलं, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त आहे, नौका असला तरी त्याची पावलं जबरदस्त चांगला स्पीड लागलाय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. काय करतो बघूया कारनामा.
वीस पॉईंट सदुसष्ट.
वीस. हे शंकर जाऊ दे, चांगला वेग लागलाय, चांगला वेग लागलाय. जबरदस्त वेग वाढायला पाहिजे. काय जोडी पडते बघा जबरदस्त. आतल्याचा नादच करायचा ना, बाहेरचा त्याही पेक्षा जबरदस्त. चल, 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 वाढव वाढव दोघांना वाढव. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण.
अठरा पॉईंट नव्याण्णव.
जाऊ दे जाऊ दे, जबरदस्त जाऊ दे. चल सोन्या आणि शंकर. पुन्हा एकदा तेजाची जोडी आहे, अतिशय वेगाने धावणारी जोडी आहे. काय वेग वाढवलाय बघा. चल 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 चल, घे चित्तरला पुढे. जबरदस्त पळताना आपण पाहतोय. पुन्हा वेग वाढव, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे.
जबरदस्त जोडी पडली.
अठरा पॉईंट एकोणचाळीस.
अठरा एकोणचाळीस. आकाश जाऊ दे राजाला, सरळ कर, घे सोन्याला. सोन्यानी राजा पळतोय. स्पीड कमी लागला, वेग कमी लागला. चल चल चल, आकाश वाढव. कसा राजा पळतोय बघा. अमोल दादांचा जबरदस्त या ठिकाणी संतोष बाचिम नावानं धावणार आहे. तेजस बाचिम नावानं धावणारा गोळवणीकरांचा साज सुंदर पळताना आपण पाहतोय.
अठरा पॉईंट चौऱ्याहत्तर.
अठरा चौऱ्याहत्तर. यानंतर कैलासवासी.